नमस्कार, Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण घर या विषयाची माहिती अभ्यासणार आहोत. बघा मित्रांनो, प्रत्येकाला घर असतं आणि या ठिकाणी वेगवेगळ्या घरांची माहिती किंवा सुगरणीच्या घराची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपण जे चित्र पाहत आहात ते सुगरण नावाचा पक्षी आहे आणि त्या पक्षाचा खोपा आहे तो. आणि हा खोपा ही सुगरण कशी बनवते त्याविषयी माहिती आपण या ठिकाणी वाचणार आहोत. चला तर मग माझ्याबरोबर ही माहिती वाचूया. गोष्टीचं नाव आहे घर. सुगरण पक्षाचा खोपा तुम्ही पाहिलं आहे का? विहिरीच्या काठी झाडावर सुगरण वाळलेल्या गवताच्या काड्यांच्या सहाय्याने आपले घरटे बांधते. आपल्या नाजूक चोचीतून गवताच्या काड्या विणायला कोण बरं तिला शिकवत असेल? चिमणी ही गवत, काड्या, कापूस, कागद, कपड्यांचे तुकडे इत्यादी गोळा करून आपले घरटे बांधते. बघा, या ठिकाणी आपण चिमणीचं घरटं सुद्धा पाहत आहात. घरट्यातून बाहेर डोकावत पिल्ले कशी चिव चिव करतात. मधमाशांचं पोळं म्हणजे त्यांचं बहुमजली इमारतीचं घर बरं का. कोकिळा मात्र स्वतःचं घरटं बांधत नाही. ती आपली अंडी कावळ्याच्या घरात घालते. तुम्ही आणखी काही घरटी पाहिली आहेत का? अशा प्रकारे मित्रांनो, घर या विषयाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे छोटे छोटे निबंध आपल्याला हवे असतील तर ते पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. Thank you.